ए, तुला काय वाटतं का ग? ए, ए, आ? अगं मका तोडून आणलीस तर.
नाही नाही, एवढी मोठी म्हैस यायला झाली आणि तुमच्या मकाला बघताय का? माझ्या नवऱ्याने लाख रुपये दिले ते आता.
अगं लाख रुपये दिले मग हिरेसाठी दिले.
हा मी मका टाकणार.
आता ह्याच्या आधी पण तोडून टाकली का काय तो म्हशी खाली?
हा हा, टाकली नाही आधी मी.
मग ते ही कुठं आहे?
हा, ह्याच्या आधी टाकले, सकाळी ठेवले मैदान. ह्याच्या आधी मला वाटलं दोन तीन दिवस झाले टाकले.
पण मी कुठे गेलं? कोण मला ध्यान ठेवायला नाही का? मका तोडून सकाळ धरलं घातलं ना.
बाहेर मी करते काय? लाख रुपये दिला नवऱ्याने माझ्या. थोडा का थोडा.
काय लगा अवघड आहे तुझं लगा.
हा. इतके दिवस भेले त्यातली वाटलं फिरली गेली.
नव नवा नवा तुला काय पै तुला काय पैसे दिले का मला?
कुणाचे पैसे? मस्त राव हात लावला ह्याला.
नव मला काय तो पैसे तू तू पेरशील का नाही पण?
मी तर हे बघायचं तुमच्या.
अगं का त्या येडा कसली गाळा लागली अगं?
बोंबाला तर काय मला फरक पडत नाही.
पेरायच्या वेळेत कुठे गेली तिचं? आ
हा माशी आरामशीर मका. अगं दंडाकट मका आहे. कंच कसली गोड लागली ती. पाट्यावर पोरं शेणाची. टाकू शेण. वाडा सकट. आणि इकडे शेण.
काय त्रास द्याय चालू केलाय? अवघड आहे रे देवा, लय अवघड आहे रे देवा पांडुरंगा. बघ रे बाबा न्याय,
हा, बघ रे बाबा, काय बघायचं या? काय बघायचंय? आ?
बघ रे बाबा.
मस्त काय मारायची ती काय तुमच्या मका बा बघत बसायला? आ, पिका काढताना एक चालवे.
अग
आ, आ, एवढं मोठं जनावर मका खातय.
त्यासाठी पैसा घालावा लागतो शेतीत.
हा, मस्त घातला आता लाख रुपये दिला की.
हा तू हिरी <coughs> हिरीसाठी दिली तर हा
आ, अशा अशा कोऱ्या घेतल्या असत्या लागी. हा, हिरीसाठीच की मग हिरीतलीच पाणी नाही केलंय ना. हा.
तुला वाटलं पाहिजे काय तर. काय ग बाई?
इथले
हम्म, जावा गावा घराकडे घराकडे जावा.
मुनीच नाही.
आबा येऊ दे की, आबाला सांगतो कसं आहे ते.
आबा का करतोय?
बर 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 आबा येऊ दे.
आबा का करतोय? ए, आबाला सकट भेट नाही आता.
बर होय तू तू नय
हा, हा, आबाला सकट भेट नाही. तुम्ही आबाचं भ्याच घालला का मला?
तू तू
इतक्या दिवस आबा तुम्ही गेला होता तिकडे डबऱ्यात. आ, आणि आता इथं आबाचा बॅग घालायला लागला हो मला.
बर बर बर
आ? बघू आबा बी काय म्हणतोय इथं, मला येऊ द्या आबाला बी.
बर बर घातले ना आता ही म्हशीला.
घातली अजून आणि मी अजून पाच सहा दिवस घालणार आहे.
हा चालतंय. घाल घाल घाल.
हा, घालू ना.
आता ही म्हस गेली, आता ह्याचं दूध मीच काढतो आता.
हा. हा, आ, तुम्हाला कसं दूध पिळायचं माहितीये का?
हा बर बर बघ, ह्याच डेअरीला दूध आपण घालणार, मस घेणार.
दूध पिळायचं माहितीये का? होय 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 होय, घ्या घ्या घ्या.
बरं झालं. संभळ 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 संभळ, लय भारी झालं.
सांभाळणारच आहे मी. अहो, सांभाळणारच आहे.
संभळ.
दूध काढाय तेवढं यावं इथं, दूधच काढाय यावं माणसाने.
बर बर. हा तो आता तू या म्हशीला घालू पिन नको, कारण माझी मी बघतो आता.
होय, काय बघताय काय बघताय तुम्ही?
हा यायला मज झाली, बघतो माझी मी काय असेल ते याच काय असेल ते माझी मी खर्च पाणी सगळं बघतो.
हा, हा. काय खर्च बघायचा आहे?
दुधाला मला बिन म्हस नाही, म्हैस होती तेवढी.
नाही ना, मी देतच नाही म्हैस.
अगं तुझ्या काय बाण आणल्या काय?
माझ्या बाळानं माझ्या सासूनं केलेलं एका म्हशीपासून एवढ्या बसलोय.
आ आ लागले
आज सासूच्या माघारी मी आज चालवलंय.
वय वय चालव रे, खायला हाय का आण तुला?
हा. खायला नाही तुमच्याच घरातलं आणून खाते नाही का जाणू?
मग काय,
हा? शिकवायला लागला इथं.
अगं म्या म्हणून मोठ्या मनाने इसा दिला.
हा, इथं दिला.
हा
ए, मी काय तुमच्यासमोर हात पसरला होता असं करून.
हा पसारलं होतच की असं,
हा, नाही ना, असं करून हात पसरलं होतं.
मग काय नवरा लावून दिलता.
हा, नवरा, अहो, नवराच बिन लाजायासारखा भाव भाव करतोय.
तुझी गोमकळ नाही मला.
हा, मला तुमचं नाही, मला याद नाही तुमचं पाणी आणि काय दोन.
तुझ्या अंग तुझ्या अंगात तर सगळं चाळायचं. अग तुझ्या अंगात तर सगळं चाळायचं.
तुमच्याच अंगात काय शिकवायला लागला उचलणार आहे, भीती काय मी?
हा उचल उचल शाल उचल, अय उचल, हा उचल.
हा,
तू भे आगर ना भे. आता मक्काला शाल लावली आहे अशी न तशी, बरं झालं.
लावली तर.
उद्यापासून ही म्हैस आपली, काही विषय नाही.
होय, शान काढाय माहितीये का पाणी ठेवायला माहितीये?
एक नंबर एक नंबर काम झालं, काय अडचण नाही. तेवढी तुझा फुटती आहे म्हस येली का आपली म्हैस, माया लेकरा बाळांना तर दूध होईल.
डिरीत आणून घालायचं.
<coughs> डेअरीला आता बास, तुला तुलाच आता ही नाही तर मी तर काय करू, मी पण आता तुझ्यातलं ही करणार, काय अडचण नाही आपल्याला, काय अडचण नाही. तुला वाटत असेल मी मका गाठली, घाल गाठली तरी घाल, बघतो माझी मी. आता ही मस माझी राहणार. काय ग बाई? हा चला, हम्म चल चला चल, हा चला. अगं झोपलीस त्याच्यावर तुला कळत नाही का? मका घातली सकाळ धरणं बघितलं नाही. हा झोपली नसती तसं बाजूवर पेटव की मोबाईल, मोबाईलच बघते सारखा. लोक मका तोडून घाला लागली तर कळना तुला काय.
काय घेतलंयस तू? खुरप खुरप घेऊन काय करते? ही गावात काढ, येतो तुला काढाय. हा निघत कसं नाही, नुसती मग मोकळी करते का? झोपली आहे का नुसती? तुला कळत नाही का ग? आ होय का? काय येडे का झोपली आहे मोबाईल बघत? अगं तिनं मका घातली सकाळी बघितली का?
ए, मला टेन्शन देऊ नका तुम्ही. सणासुदी दोघं कालवा बघा जावा, तुम्हाला भांडायचं जोरा असं भांडा जावा. मला कुणाला भांडायचं नाही कोणाचं.
बरं राहू दे, मी पण भांडत नाही कोणाला.
आता देतो की भावाला गिरीत नाही आता इसाना आता मग घातलं काय दुखतं या सगळे तोडून घालणार ती मला करायचंय.
बर बर राहू दे.
उगा तुम्ही टेन्शन मला देऊ नका. हाय की आपलाच आहे ना भाऊ.
बर राहू दे राहू दे. तू म्हणते म्हणल्यावर राहू दे. घालली सगळी का मका घालणार?
घाल बापू कुठवर भांडत आणि तंडत बसा.
बर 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 झालं मग. झोपून असं आयुष करायला मिळते ना तुला पण. हा
कशाची आई सकाळपासून करते काम. पाच मिनिटं बसले आता फराळ केलाय मी.
मग मका तिनं घातली सकाळी बघितलं नाही का? मी आता बघितलं तर मका घेऊन आली ती.
तेवढ्यावर काय मी ध्यान राखाय? तुम्ही नाही का बाहेरून ध्यान राखायचं नाही तुम्ही घरातलं करायचं का मी बाहेर ध्यान राखायचं?
मी होतो का सकाळ धरून? मी सकाळ धरून येत होतो का?
मग कुठे गेलता?
गावात गेलो माहित नाही तुला?
हा, गावात केव्हा झालं गावात ना घेऊन.
बघ तिनं घाललाय, मी गावात गेलो घातली. तुझं ध्यान पाहिलं का नाही?
होय गावात गेल्यावर घातली सारखा पलीकडे बाहेर सांगितलं.
काय तर उग जाऊ, तुला बोलण्याचा अर्थ नाही आणि त्यांना पण नाही. माझं टकोर दुखवा लागला सगळीजण तुम्ही.
तुम्ही तो कोणती कुठं जात? हा तुम्हाला ऐकू वाटतो का एक शब्द दुसऱ्याचा?
ध्यान द्यावं ग परपंचाव.
द्या जावा तुम्ही, द्या जावा. उठा उभा इकडून. द्या जावा द्या.
उठ की आता.
ए जावा उगा डोकं खाऊ नका तुम्ही बी.
आता र अरे काय तर काम धंदा कर.
नाही मी झोपले सकाळपासून. पाच मिनिटं बसले तर बघवत नाही तुम्हाला. काय तर कुरु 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 करत येता.
तिनं बघ माका, तिनं बघ माका किती घातली आहे.
झालं बापडीची तेवढ्यावर काय मी.
गप्प आहे तू ना बी होते. हा घाल घाल मस आता उद्यापासून माझीच घेतो. तरी म्हणलं यांनी मस का ठेवली आहे, यायला झाली आहे म्हणून ठेवली असेल म्हणलं. तर ही तर ही गवात बिवात लांबडी बांधा सोडून ही तर माझी मका घातली आहे. हिला वाटतं काय? आ आणि ही बायको पण झुपते.
ए का बसा उगा टेन्शन देऊ नका तुम्ही.
अगं तुझ्यात बळच नाही.
बरं नाही तर जा भांडा जा तडा जावा. भावाला गुळू गुळू करता येतं येतं का माझ्यापाशी?
एक शब्द बोलत नाही बाया तुला.
सुरुवातीला.